महिला आयोगाकडे आली होती. त्यानंतर बराचसा कालावधी इथे चर्चा विचारातून वेगवेगळ्या स्वरूपाने उमटला आणि अखेर तुमचं एक शिष्टमंडळ इथं आलंय, तुम्ही लोकांशी संवाद साधलेला आहे. तर तुम्ही आता इथं आलात आणि इथल्या संवादातून तुम्ही लोकांना संदेश काय देताय?
महाराष्ट्र हे पुरोगामी राज्य आहे असं आपण सगळेजण मानतो आणि त्याप्रमाणे आपली कृती असेल किंवा आपले विचार असतील याबद्दल आपण सगळे महाराष्ट्रातले लोक दक्ष असतो. आणि महाराष्ट्राच्या या पुरोगामी असण्यामध्ये ज्या काही अशा प्रकारच्या रूढी परंपरा अद्यापही चालू आहेत त्याबाबत काही जागरूक किंवा त्याबद्दल ज्यांना आक्षेप नोंदवायचा आहे असे लोक शासनाकडे येतात आणि शासनही त्यामध्ये पुढाकार घेऊन त्यांचं प्रबोधन करणे असेल किंवा कायद्यामध्ये काही दुरुस्ती करणं असेल किंवा नवीन कायदा आणणं असेल, जसं अंधश्रद्धा निर्मूलनचा कायदा शासनाने आणला, तर त्या प्रकारे शासन प्रबोधन करण्याच्या भूमिकेमध्ये असतं. आणि शासनही असा विचार करतं की एक पुरोगामीपणाचा पुढचा टप्पा आता गाठला पाहिजे देशाच्या प्रगतीमध्ये किंवा राज्याच्या प्रगतीमध्ये, त्यामुळे कुठल्याही प्रकारे खीळ बसू नये अशीच शासनाची भूमिका असते. या भूमिकेच्या अनुषंगानेच महिला आयोगसुद्धा काम करतं आणि महिला आयोगाचं सुद्धा असंच प्रामाणिक मत आहे की महिलांसाठी जिथे कुठे काही अशा प्रकारच्या प्रथा परंपरा सुरू आहेत, केवळ महिलांना त्या पाळाव्या लागतात, त्याच्यामध्ये त्यांच्या इच्छेचा भाग आहे किंवा नाही आहे, ते इष्ट आहे किंवा इष्ट नाही आहे, याकडे शासनानं लक्ष देणं आवश्यक आहे, महिला आयोगानं लक्ष देणं आवश्यक आहे. आणि ज्या वेळेला ही अशी तक्रार आपल्याला मागच्या आठवड्यात प्राप्त झाली त्यावेळेला आम्हाला लक्षात आलं की रोटीच्या ग्रामस्थांशी, विशेषतः महिलांशी संपर्क करणं, त्यांचे विचार जाणून घेणं आणि या प्रथा परंपरेची मुळं कुठे आहेत, त्याच्यामुळे कितपत महिलांना त्याचा प्रभाव जाणवतो आहे, जो प्रभाव चांगलाही असू शकतो किंवा दूरगामी आणि त्यांच्या विचारांना कुठेतरी थांबवणारा पण असू शकतो, तर हे जाणून घेणं आमच्या दृष्टीनं फार आवश्यक होतं. आणि त्या दृष्टीनं आज इथे आपण काही ज्येष्ठ मंडळींशी तसेच ग्रामस्थांशी आणि बऱ्याचशा महिलांशी संपर्क साधलेला आहे, ज्यामध्ये एक महिला स्वतः पंचायत समितीच्या सदस्य आहेत, एक पोलीस पाटील म्हणून शासना शासनाच्या सेवेत आहेत, माजी सरपंच ज्या होत्या त्यांनीही आपल्याशी मनमोकळेपणानं संवाद साधला. सर्व महिला मनमोकळेपणानं बोलल्या आणि त्यांच्याकडे ही परंपरा गेल्या अनेक वर्षांपासून, जवळपास दोनशे वर्षांपासून सुरू आहे, त्यामुळे आम्ही त्या परंपरेचा आदर करतो आणि त्यानुसारच आम्ही हे करतो, आमच्यावर कुठल्याही प्रकारचा दबाव येत नाही, हे त्यांनी आपल्याला बैठकीमध्ये सांगितलेलं आहे. तर या सगळ्याचा आपण निश्चितच विचार करू आणि ह्या ह्या ज्या दोन्ही बाजू आहेत, म्हणजे तक्रारकर्त्यांची पण बाजू जी आहे ती पण एक स्वयंसेवी संस्था आहे, ती काही वैयक्तिक कोणाची तक्रार नाही आहे, स्वयंसेवी संस्थेनं ही तक्रार मांडलेली आहे आपल्याकडे. आणि प्रत्यक्ष गावामध्ये जे काही आज आपली चर्चा झालेली आहे या दोन्हीचा साधक बाधक विचार शासन स्तरावरती होईलच निश्चित. आणि त्यातून आपल्याला जसं दही घुसळल्यानंतर लोणीच मिळतं आपल्याला, तसं चांगला विचार मिळेल आणि तो आपल्याला पुढे नेणारा असेल, पुरोगामी महाराष्ट्राचं नाव राखणारा असेल. शिवाजी महाराजांची मोठी परंपरा आहे, हे सगळे क्षत्रिय वंशातले आणि मोठ्या शौर्यानं इथपर्यंत पोहोचलेलं हे शितोळे घराणे, देशमुख घराणे आहे आणि त्यांच्या शौर्याचे अनेक किस्से आजही लोकांना त्यांच्या परंपरागत याच्यातून माहिती आहेत. तर त्यांचे जे उच्च विचार आहेत ते त्यांनी समाजामध्ये जे इतर लोक त्यांच्याकडे मोठ्या आशेनं पाहतात त्यांच्यापर्यंत प्रसारित करतील अशी आम्हालाही आशा आहे. आणि एक हा जो ही जी मशाल आहे किंवा हा जो विचार आहे, हा दिवा जो आहे तो तेवता ठेवतील, पुरोगामी विचार पुढे नेतील अशी मला वैयक्तिक आणि आयोगाकडूनही निश्चित खात्री वाटते आणि सर्वांना त्यासाठी मी मनपूर्वक धन्यवाद देते.
आयोगाची पुढील भूमिका काय असणार?
आयोग आता याच्यामध्ये साधक बाधक विचार करेल, दोन्ही बाजू समजावून घेतलेल्या आहेत आपण.
आयोगाकडे व्हिडिओ आला असं तुम्ही मगाशी नमूद केलं.
हां, जे तक्रार एन जी ओनं ज्या केली आपल्याकडे स्वयंसेवी संस्थेनं, त्यांनी एक व्हिडिओ पण शेअर केला. त्या व्हिडिओ मधून सुद्धा आम्हाला बऱ्याच गोष्टी त्यात कळाल्या की कशा प्रकारे त्याच्यामध्ये वेगवेगळे परंपरागत जे काही विधी असतील ते पार पाडले जातात.
आयोगामार्फत
त्यामुळे इथं येण्यापूर्वी आम्ही तो व्हिडिओ पाहून मगच आलेलो आहोत.
आयोगामार्फत ह्या पुढं भविष्यात अशा प्रकारचं प्रबोधन करण्यासाठी काही पुढाकार घेतला जाईल?
हो, निश्चित आयोगाची ही जबाबदारी आहे, कायद्यानं आयोगावर सोपवलेली ही जबाबदारी आहे की समाजाला सबळ करणे, समाजामध्ये पुरोगामी विचाराचं राखण करणे, पाठराखण करणे ही आयोगाची भूमिका आहे. या.